नमस्कार यस महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत मिंचे ग्रामपंचायत सरपंचपदी यादव गटाच्या सविता बिनविरोध मिंचे तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत सरपंचपदी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव युवा शक्ती विकास आघाडी व माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर गटाच्या सविता यशवंत वाक्से यांची बिनविरोध निवड करण्यात आली मिंचे ही एकूण तेरा सदस्य ग्रामपंचायत असून यादव गटाचे नऊ सदस्य आहेत त्यापैकी चार वर्ष यादव गटाच्या रंजना जाधव हो, यांचा सरपंच कार्यकाल उल्लेखनीय राहिला त्यांच्या अनेक केली शेवटच्या टप्प्यात पार्टी नियमाप्रमाणे सविता वाक्से यांना सरपंच पदाची संधी देण्याचे ठरले होते त्या पद्धतीने सरपंच रंजना जाधव हो, यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा हातकणंगले गटविकास अधिकारी यांच्याकडे सुपूर्त केला होता तो राजीनामा मंजूर झाल्यानंतर नूतन सरपंच निवडीसाठी आज झालेल्या बैठकीत सरपंच पदासाठी प्रवीण यादव गटाच्या सविता वाक्से यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी पांडुरंग धुमाळ यांनी केली सदर निवडणुकीचे कामकाज ग्रामपंचायत अधिकारी सुभाष पाटील यांनी पाहिले यावेळी उपसरपंच नीलम घाडगे तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते नूतन सरपंच सविता वाक्से यांचा सत्कार मावळत्या सरपंच रंजना जाधव यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी यादव गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आपला आनंद व्यक्त केला नूतन सरपंच सविता वाक्से यांना माजी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव व माजी आमदार डॉ सुजित मिंचेकर सर्व गटनेते शुभेच्छा दिल्या यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंडे हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी